ठिकाणी दोन प्रश्न आहेत माझे.
केला म्हणजे आपला
एक म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी थकलेली भाडी देण्यासंदर्भामध्ये त्या ठिकाणी भूमिका घेतली आणि बऱ्याच ठिकाणी मुंबईत जे सर्वसामान्य रहिवासींची भाडी होती काही अंशी त्या ठिकाणी त्यांना मिळत आहेत, परंतु अजून बहुतांशी त्या ठिकाणी बिल्डर भाडी देत नाहीत.
चुकीचंच केलं. सभासाहेब तुम्ही किती वेळ झाला? एक वाजता वाचायचं करून घ्या. मला तुम्ही सुपरवाईज करा तुम्ही त्यांना सांगा.
त्यामुळे हजारोच्या संख्येनं आजही त्या ठिकाणी लोक अस्ताव्यस्त आहेत. काहींना भाडं नाही म्हणून घरातून बाहेर त्या ठिकाणी घरमालक काढतायत. तर या संदर्भामध्ये आपण जे मागे आदेशित केले त्याची अंमलबजावणी कठोर आणि कडक व्हावी अशा प्रकारचा त्या संदर्भात आढावा घ्यावा ही एक विनंती आहे. आणि दुसरी, सभापती महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आहेत म्हणून माझी त्यांना विनंती आहे की जे भाई बोलले ते खरं आहे की उपनगरात फिजिबली फिजिबिलिटी बाहेर शहराच्या नाही, आम्ही मान्य आहे साहेब, परंतु आता ज्या गतीनं एस आर एचं जे काही बांधकाम होते, सदनिका निर्माण होत आहेत, ते येणारे शंभर वर्ष पण ही स्कीम लोक घरात राहायला जाणार नाहीत. आणि असंच ना घर का ना घाटका, तर एस आर एचे नवीन सीओ आले त्यांनी गती न करण्यासंदर्भात रिव्ह्यू घेत आहेत. पण आपल्या स्तरावर साहेब एक टाइम बाउंडसाठी काही एक ड्रास्टिक प्लॅन केलात तर एक काही ठराविक वर्षामध्ये तरी बहुतांशी लोक त्या ठिकाणी घरात राहायला जातील. या संदर्भात एखादा ऍक्शन प्लॅन केलात तर रहिवाशांना मोठा दिलासा मिळेल.
सभापती महोदय, या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आपण असा प्रयत्न केला आहे की केवळ खाजगी विकासकच नाही तर आपल्याकडे ज्या चांगल्या एजन्सीज आहेत, एम एम आर डी आहे, सिडको आहे, म्हाडा आहे, महा मुंबई महानगरपालिका आहे, यांनी देखील त्यातल्या काही स्कीम हातामध्ये घ्याव्यात. आणि आपल्याला माहिती आहे वेगवेगळ्या टप्प्यावर स्कीम आहेत, काही ठिकाणी पूर्ण रिकामे झाली आहे पण विकासक अडचणीत आहे, त्याच्यामुळे तो कामच करत नाही, लोकांना भाडेही मिळत नाही. अशा ज्या या टप्प्याच्या स्कीम्स आहेत, या दोन दोन तीन तीन चार चार स्कीम्स या जर या प्रमुख M M R D A सारख्या किंवा सिडको सारख्या संस्थांनी घेतल्या तर त्यातनं आपल्याला वेगानं त्या पूर्ण करण्यात येतील, असा एक साधारण धोरणात्मक निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर बैठकीत झालेला आहे. त्या संदर्भातली पुढची कारवाई.